सांगते, ड्रामा क्वीन नावाचा सिनेमा, तर ड्रामा ड्रामाच आहे ना. स्वतः जाहीर करायचं मी लढणार नाही, कार्यकर्त्यांसाठी माघार, सामान्य कार्यकर्त्याला संधी द्या, सामान्य कार्यकर्ता पुढे आले पाहिजे, आणि धटकन उडी मारून मीच उभारणार म्हणजे भारतीय जनता पार्टीला सुद्धा शर्मेनं मान खाली घालावी लागेल असं कृत्य त्यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी याच्याकडे कसे धोकाधडी, हा धोकेबाज ड्रामा सहन करणार नाही. म्हणजे काही झालं तर मीच व्हावं. अहो सामान्यांना काहीतरी होऊ द्या. एकतर तुम्ही सतराशे साठ पक्ष बदलता.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहेत आणि आपण आहोत सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये तेर ही हाय व्होल्टेज सीट असून या या मतदारसंघातून राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील निवडणूक लढवत आहेत, तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सक्षणा सलगर सुद्धा त्यांना टक्कर देत आहेत. सक्षणा सलगर या अगोदरही जिल्हा परिषद सदस्य राहिले आहेत आणि त्या आता अर्चनाताई पाटील यांच्या विरोधात लढत आहेत. ताई, काय चालू होतं? एक मोठं काहीतरी हे चालू होतं, अगोदर उमेदवारी निवडणूक लढणार नाही म्हटले अर्चनाताई पाटील आणि परत शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी उमेदवारी कायम ठेवली.
आता काय बोलू मी, तुम्ही हाय व्होल्टेज ड्रामा म्हणलात तुम्ही म्हणून सांगते, ड्रामा क्वीन नावाचा सिनेमा, तर ड्रामा ड्रामाच आहे ना. स्वतः जाहीर करायचं मी लढणार नाही, कार्यकर्त्यांसाठी माघार, सामान्य कार्यकर्त्याला संधी द्या, सामान्य कार्यकर्ता पुढे आले पाहिजे, आणि धटकन उडी मारून मीच उभारणार, मीच लोकसभा, मीच जिल्हा परिषद, आता उद्याची ग्रामपंचायत पण त्या लढवतात की काय, असं सबंध जिल्ह्याला वाटायला लागलं. खरं तर ही कार्यकर्त्याची फसवणूक आहे, ही लोकांची फसवणूक आहे, ही मतदारांची फसवणूक आहे. उलट त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पंचायत समितीच्या एबी फॉर्म दिलेला उमेदवार, अतिशय प्रतिष्ठित नागरिक आहेत बाळासाहेब कदम, त्यांना फॉर्म काढायची नामुष्की यांनी केली, एका कार्यकर्त्याचा बळी घेतला आणि दुसरा तिथं एक चांगला कार्यकर्ता त्यांच्याच पक्षाचा, त्या कार्यकर्त्याला अपक्ष राहावं लागतं, ही नामुष्की त्यांनी दोन माणसावर केली. म्हणजे भारतीय जनता पार्टीला सुद्धा शर्मेनं मान खाली घालावी लागेल असं कृत्य त्यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी याच्याकडे कसे बघते मला माहित नाही, परंतु जनता निश्चितपणाने ही धोकाधडी, हा धोकेबाज ड्रामा सहन करणार नाही. म्हणजे काही झालं तर मीच व्हावं. अहो सामान्यांना काहीतरी होऊ द्या. एकतर तुम्ही सतराशे साठ पक्ष बदलता, विधानसभेला एका पक्षात, जेव्हा झेडपी लढवता सतराला तेव्हा वेगळ्या पक्षात, लोकसभेला एका झपक्यात तुम्ही दुसऱ्या पक्षात, पडला तिकडे की पुन्हा ती पक्ष सोडून दिला, पुन्हा आता इकडे कधी आलात कुणाला पत्ता नाही, सगळं बेपत्ता वातावरण. किती फसवणूक महाराष्ट्रालाच काय, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना प्रश्न पडला, ही फसवणुकीचं उत्तर जनता कशी देणार आहे, नागरिक कसे देणार आहेत? आणि ज्या निष्ठावंत कार्यकर्त्याचा बळी त्या ठिकाणी पंचायत समितीला गेला, त्या माणसाला मन नाही का, त्या माणसाचं काम नाही का? हे कुठेतरी रॉंग आहे आणि ह्याचं उत्तर त्यांना मतदानातून मिळणार.
ताई, अ, तुम्ही लोकसभेला अ, ओमराजे निंबाळकरांचा मोठा प्रचार केला, तन तन मन सगळं लावून काम केलात आणि त्यांना निवडून आणण्यासाठी मोठा वाटा पण तुमचा पण तुम्ही पण मोठ्या प्रमाणात प्रचार केलात. मात्र ही तेरची जागा उबाठानं तुमच्यासोबत आघाडी केली नाही आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार दिला. अपेक्षित होते का नगर परिषदचा राग काढला धाराशिवच्या नगर परिषदचा कुठं?
खरं सांगायचं उलट तुम्हाला सांगते मी, माननीय खासदार साहेबांनी असं का केलं हा प्रश्न आम्हाला आहे. तुम्ही म्हणाला राग काढला, राग काढायला काय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळ्यात जास्त चांगले नगरसेवक आलेत उ- उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेपेक्षा.
मग ओमराजेंनी त्याचाच राग काढला का तेर आघाडी?
नाही, माझं असं मत आहे, त्यांना असं का वाटतंय आणि ते असं का करतायत, हा खरं तर पीएचडीचा विषय झालाय जिल्ह्यामध्ये, की महाविकास आघाडी न करता प्रत्येक वेळेस असं काहीतरी करून. बरं, उदाहरण समोर आहे, झिरो झाले त्या धाराशिवच्या नगर परिषदमध्येच नाही, नगर पंचायत नगर परिषदच्या इलेक्शन्समध्ये जिल्ह्यामध्ये झिरो नंबर आला, हे काय चांगलं नाही. सत्ता खासदार आहेत, ते आमदार आहेत त्यांचे, हे कितपत योग्य चित्र आहे? हे काय चाललंय, जनतेने असं का केलंय याचं सुद्धा त्यांनी उत्तर शोधायला पाहिजे. ते न करता कुठेतरी भारतीय जनता पार्टीला फॉर वातावरण करण्याचा प्रयत्न चाललाय असं जनतेत कुजबुज आहे. जनता म्हणते की नेमकं काय साध्य करायचंय. महाविकास आघाडीचं तुम्हाला रिझल्ट असतो हे तुम्हाला सांगतेत कार्यकर्ते, तरी तुम्ही जिल्हा परिषदांना महाविकास आघाडी करत नाही. मग नेमकं तुम्हाला कोणाला निवडून आणायचंय, कोणाला सत्तेत बसवायचंय, का काही विरोध हा देखावा आहे का काय, असं लोकांमध्ये कुजबूज आहे. जेव्हा मी प्रचार करते तेव्हा मला लोक बोलतात, ते मी तुम्हाला सांगते.
त्या होत्या सक्षणाताई. ओमराजेंच्या बद्दल प्रचार केला मात्र त्यांनी आघाडी केली नाही याबद्दल त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली. कॅमेरामॅन दीपक साळुंखेसह मी प्रकाश पाटील, स्टोरी डॉट कॉम, तेर.